dhule शहरातील congress भवनात झाली महाराष्ट्र मीडिया प्रभारी प्रगती आहिर यांची पत्रकार परिषद. भाजपा व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार do.subhash भामरेंच्या प्रचारार्थ शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे झाली सभा. dhule शहरात आठ दिवसानंतर पाणीपुरवठा, पाणीवाले बाबा भूमिका जाहीर करा, शिवसेना उबाठाचं आयुक्तांना निवेदन. भाजपा मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर भामरेंच्या प्रचारार्थ बाळापूर उपनगर येथे नमो संवाद कॉर्नर सभा संपन्न. dhule शहरातील congress भवनात गुरुवार दिनांक नऊ मे रोजी सकाळी अकरा वाजता काँग्रेसच्या महाराष्ट्र मीडिया प्रभारी प्रगती आहिर यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेला नाशिक शहर काँग्रेसचे अध्यक्ष आकाश छाजेड, dhule शहर काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर अनिल भामरे, ज्येष्ठ नेते रमेश श्रीखंडे, साबीर शेख, ॲडव्होकेट सुधीर जाधव, आलोक रघुवंशी, राजेंद्र खैरनार, विलास पाटील आदी उपस्थित होते. यावेळी प्रगती आहिर म्हणाल्या की भारतीय जनता पक्षाच्या सहकारी पक्षाच्या नेत्याने कर्नाटकामध्ये तीन हजाराहून अधिक महिलांचा लैंगिक छळ केलाय. या नेत्याला मत म्हणजेच मोदींना मत असं या वादग्रस्त नेत्याच्या प्रचारसभेत खुद्द पंतप्रधान सांगतात. यावरून भाजपा हा बलात्काऱ्यांचा पक्ष आहे का, असा सवाल करत काँग्रेसच्या महाराष्ट्र मीडिया प्रभारी प्रगती आहिर यांनी भाजपाला टीकेचं लक्ष्य केलं. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाकडून गुन्हेगार आणि बलात्कारी नेत्यांना उमेदवारी दिली गेली होती, असंही त्या म्हणाल्या. congress जुमले देत नाही, आम्ही न्यायपत्र दिलंय, न्यायपत्रातून जनतेला ते पूर्ण करण्याची गॅरंटी दिली. निवडणुकीत आम्ही जी वचने देतो ती पूर्ण करतो. कर्नाटक आणि राजस्थान याला साक्ष आहेत. काँग्रेसच्या न्यायपत्रातून हिंदू मुसलमान केलेलं नाही. धर्माच्या नावावर राजकारण कोण करतो हे सर्वांनाच माहीत आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न भाजपाने दुप्पट केलं नाही. आम्ही एम एस पीसाठी म्हणजेच किमान आधारभूत किमतीसाठी कायदा बनविणार. शेतीमाल, अवजारे आणि खतांवरील जी एस टी रद्द करणार. शेतकऱ्यांच्या कृषीमालाला भाव दिला जाईल. पंतप्रधान मोदी हे मन की बात करतात, जनतेची बात मात्र ऐकत नाहीत. भारतीय जनता पक्षाच्या केंद्रातील सरकारने शेतकऱ्यांना दहशतवाद्यांसारखी वागणूक दिली. महिला न्यायाची भूमिका मांडताना मणिपूर आणि रेवन्ना प्रकरणामध्ये आहिर यांनी भाजपाला सुनावलं. प्रियंका गांधी, राहुल गांधी हे विदेशात गेले तर भाजपाला लगेच कळते, मात्र बलात्काराचा आरोपी रेवन्ना विदेशात गेला तरी भाजपाला कळलं कसं नाही, असा खोचक प्रश्न देखील त्यांनी केला. दोन हजार चौदापासून जातीय जनगणना झालेली नाही, त्यामुळे S C, S T, O B सीसह वंचित घटकांना न्याय मिळत नाही. सावित्रीबाई छात्रालयाच्या माध्यमातून महिलांना मोफत राहण्याची व्यवस्था केली जाईल. काँग्रेसची सत्ता सत्तेत आल्यानंतर शासकीय सेवेतून तीस लाख पदे भरणार. बेरोजगारांना दरमहा आठ हजार पाचशे रुपये भत्ता देणार. लष्करातील अग्निवीर योजना रद्द करून जवानांना कायम नोकरी दिली जाईल. चारशे पारचा भाजपाचा नारा ही जुमलेबाजी आहे.
मागील निवडणुकीत पुलवामामुळे भाजपाला तीनशे तीन खासदार निवडून आणता आले. यावेळी भाजपाकडे कोणताही मुद्दा नाही. आम्ही रामाच्या नावाने मते मागत नाहीत. राम आम्हालाही पूजनीय आहेत. रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेनंतर congress राम मंदिरात दर्शनासाठी जाईल, असंही आहिर म्हणाल्या.
और पत्रकार भाइयों, आज की जो press है, आप सबको पता होगा कि इलेक्शन है, बहुत सारी पार्टियां आती होगी आप लोगों के पास में कि जुमले दे के जाती होगी, पर congress पार्टी कभी जुमले नहीं देती है। हमने न्याय पत्र निकाला है इस बार, जो पांच न्याय की बात किया है, जो न्याय है वो लोगों के लिए है। और congress पार्टी ने जहां जहां भी गवर्नमेंट बनी है वहां वहां पे congress पार्टी ने जो प्रोमिसेस किए थे वो पूर्ण किए। जैसे अभी कर्नाटका इलेक्शन हुआ, हम congress पार्टी जीत गए, तो वहाँ महिलाओं के खाते में आठ हज़ार पाँच सौ रुपया देना देने की बात हो, किसानों के देवे की माफ हो, किसानों के लिए आ, कोई भी बात करनी हो, युवाओं को नौकरी देने की बात हो, congress ने अपने जो प्रोमिसेस किए थे उस पहली ही बैठक में वो काम पूर्ण किए हैं। जैसे महारा राजस्थान में हमारी गवर्नमेंट थी तो वहाँ पे भी हम लोगों ने काम किया था। जहाँ जहाँ congress की गवर्नमेंट रही है वहाँ पे जो हमने मैनिफेस्टो में प्रोमिसेस दिए हैं वो काम हमने किया है। तो इस बार भी हम लोग पांच न्याय लेके आए हैं जो स्पेशली लोगों के लिए है, उसमें congress पार्टी के लिए कुछ भी नहीं है, सिर्फ लोगों को देने की बात की है। narendra_modi जी जब अपनी भाषण करते हैं वो या अमित शाह कोई भी भाषण करते हैं तो बोलते हैं कि congress के न्याय पत्र में हिंदू मुसलमान है, congress का न्याय पत्र झूठा है। और मैं बताना चाहती हूँ, आप लोगों को भी एक रिक्वेस्ट करना चाहती हूँ कि congress का न्याय पत्र आप लोग भी पढ़िए और उसमें देखिए कि congress ने किसके लिए बात की है। और मैं पूछना चाहती हूँ आप लोगों से भी और आप जनता से भी पूछना कि धर्म के नाम पे कौन राजनीति करता है, कौन कौन सी पार्टी है जो धर्म के नाम पे राजनीति करती है। congress है वो बिन सांप्रदायिकता में मानती है, सब लोगों को साथ में लेके चलना मानती है। इसीलिए हमने ऐसा न्याय पत्र बनाया कि जैसे।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी congress, आर पी I, मनसे महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार do.subhash_bhamre यांच्या प्रचारार्थ शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे दिनांक आठ मे रोजी गावातून प्रचार रॅली काढून सायंकाळी जाहीर सभा घेण्यात आली. या सभेत अध्यक्षस्थानावरून बोलताना भाजपा नेते, माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल म्हणाले की, चीन हा देश भारतापेक्षा तिप्पट मोठा आहे. प्रचंड सैन्य आणि प्रचंड पैसा त्यांच्याकडे आहे. हे चीनी लोक हिमालयातून उतरून खाली येत आहेत आणि भारताकडे वाकड्या नजरेनं पाहत आहेत. मात्र modi आहेत म्हणून त्यांची हिंमत होत नाही. ते भारताचं काहीच वाईट करू शकत नाही. आपले स्वातंत्र्य कायम ठेवण्यासाठी हा देश सुरक्षित राहण्यासाठी तो मजबूत हातातच हवा, असा हिमालयासारखा मजबूत नेता जर कोणी आज असेल तर तो फक्त आणि फक्त narendra_modi हेच आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा मोदींना पंतप्रधान बनवण्यासाठी येत्या वीस तारखेला खासदार do.subhash_bhamre यांना तिसऱ्यांदा प्रचंड बहुमताने विजयी करा, असं आवाहन भाजपा नेते माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल यांनी केलं. प्रचार रॅलीसह सभेला महायुतीचे उमेदवार do.subhash_bhamre, जिल्हा परिषद सभापती महावीर सिंग रावल, नारायण पाटील, कामराज निकम, तालुकाध्यक्ष दीपक बागल, बाबाराजे सूर्यवर्धन सिंग वाघेला, रणजित भाऊसाहेब भूपादादा, जिल्हा परिषद सदस्य धनंजय मंगळे, दरगुर बागुल, माजी जिल्हा परिषद सदस्य वीरेंद्र गिरासे, जिप सदस्य प्रभाकर पाटील, मालपूरचे माजी सरपंच श्रावण पांडुमाळी, मच्छिंद्र शिंदे, व्ही एल पवार, हर्षवर्धन बागल, सागर बागुल, जिजाबराव गोरख पाटील, डी एस गिरासे, रामनाथ मालचे, सूरज देसले, प्रदीप गोपीचंद मोरे, प्रकाश सोनवणे आदी उपस्थित होते. रॅलीनंतर झालेल्या या सभेत बोलताना महायुतीचे उमेदवार खासदार do.subhash_bhamre म्हणाले की वीस मे रोजी होणाऱ्या loksabha निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा आणि मित्रपक्ष महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आपल्यासमोर मतांचा जोगवा मागण्यासाठी उभा आहे. ही निवडणूक गटार मीटरची नाही तर देशाची निवडणूक आहे. आपल्याला विचार करायचा आहे की एकीकडे फक्त आपल्या परिवाराचा विचार करणारा एका कुटुंबात सत्ता भोगणाऱ्यांचा पक्ष आहे, तर दुसरीकडे देशातील एकशे चाळीस कोटी जनतेला आपला परिवार मानणारा आणि देशासाठी जीवन वाहून घेणारा आणि संपूर्ण जगात मान सन्मान मिळविणारा नेतृत्व असलेल्या modi साहेबांचा हा पक्ष आहे. यात योग्य कोण याची निवड तुम्हाला करायची आहे. म्हणून येत्या वीस तारखेला सर्वांनी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या सेवेची संधी मला द्या, आपले आशीर्वाद द्या, modi साहेबांना विजयी करा, असं आवाहन खासदार do.subhash_bhamre यांनी आपल्या भाषणातून केलं. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील सर्वच भागात पाण्याचा प्रचंड साठा उपलब्ध असताना देखील आठ दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे. या संदर्भात पाणीवाले बाबांनी भूमिका जाहीर करावी अशा आशयाचं निवेदन शिवसेना उबाठाच्या वतीनं मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांना देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की अनेक जलकुंभांमध्ये पाण्याची नासाडी देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात केली जात आहे. परवा मोहाडी भागातील एका राजकीय पक्षाने टँकरद्वारे पाणी पुरवठा करून आपल्या पक्षाची आणि स्वतःची जाहिरात करून त्यांच्याच पक्षाची सत्ता मनपात असताना महानगरपालिकेच्या व स्वतःच्या पक्षाच्या नियोजनशून्य कारभाराची लक्तरे वेशीवर टांगली. एकीकडे विद्यमान खासदार अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचा गवगवा करीत असताना मी धुळेकरांना दररोज पाणी देतोय ही जाहिरात loksabha निवडणुकीच्या प्रचारात करत आहेत. अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेतून धुळेकरांना जर आठ दिवसानंतरही पाणी मिळत नसेल आणि पाण्यासाठी ते वनवन भटकत असतील तर ही योजना आजच पाण्यात बुडाल्यागत जमा आहे. dhule महानगरपालिकेतील पाणी पुरवठा विभागातील कर्मचारी व भाजपाचे पदाधिकारी हे संगनमत करून धुळेकरांना वेठीस तर धरत नाही ना?
असा प्रश्न आता जनतेतून उपस्थित केला जात आहे. कारण केवळ नियोजनाच्या अभावी धुळेकरांना वेळेवर पाणी मिळत नसल्यामुळे ऐन उन्हाच्या तडाख्यात सर्व जनता हवालदिल झाली आहे. अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेतून dhule शहरासाठी राखीव असलेलं सर्व पाणी dhule मनपाने आधीच उचललं असून dhule तालुक्यातील तीस गावांच्या हक्काचं पाणी देखील त्यांनी पळविल्यामुळे एक ना धड भाराभर चिंध्या अशी अवस्था dhule शहर व dhule ग्रामीणमधील गावांची झाली आहे. dhule शहरातील जलकुंभ हे नेहमीच ओव्हरफ्लो होतात. तसेच ज्या भागात तासाभरासाठी पाणी सोडावायचे असते त्या भागात दिवसभर पाणी सोडलेले असते. परिणामी लाखो लिटर पाणी गटारात वाया जाते. या सर्व प्रकारावर कोणाचाच अंकुश राहिला नसून पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी त्यांची जबाबदारी विसरले आहेत. शिवाय ऐन उन्हाळ्यात पाण्याचा प्रचंड साठा असताना काही राजकीय पक्षांचे भावी आमदार आता टँकरने पाणी पुरवठा करण्याच्या जाहिराती सोशल मीडियातून करीत आहेत. या भावी आमदारांना मनपा पाणीपुरवठा विभागाचे कर्मचारी मदत करीत असल्याचा स्पष्ट आरोप शिवसेना उबाठाने या निवेदनातून केला आहे. येत्या दोन दिवसात पाणीपुरवठ्याच्या नियोजनासंदर्भात आपण स्वतः लक्ष घालून पाण्याच्या वितरणाचं वेळापत्रक संपूर्ण dhule शहरासाठी जाहीर करावं. तसं न झाल्यास ऐन निवडणुकीच्या धामधुमीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं आपणा विरोधात जोरदार आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदनावर शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, किरण जोंधळे, महानगर प्रमुख धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, भरत मोरे, देविदास लोणारी, कपिल लिंगायत, विकास शिंगाडे, कैलास मराठे, अनिल शिरसाट, अनिल शिंदे, तेजस सपकाळ यांच्या सह्या आहेत.
महानगरपालिकेच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातोय. केवळ नियोजनाच्या अभावामुळे हे सर्व काही घडून येत आहे. अक्कलपाडा पाणी पुरवठा योजना योजनेतून सत्ताधारी भाजपाने आणि विद्यमान खासदार do.subhash_bhamre हे जाहीर प्रचार सभांमधून दावा करत त्या ठिकाणी फिरतायत की मी दररोज धुळेकरांना पाणी दिलं आणि यांच्या पालकमंत्र्यांनी सांगितलं की पाणीवाला बाबा म्हणून डॉक्टर भामरेंचा उल्लेख केला. पण डॉक्टर भामरेंना या ठिकाणी आमचं आव्हान आहे की तुमच्याच पक्षाचा एक पदाधिकारी गेल्या दहा दिवसापासून मोहाडी उप उपनगरामध्ये दंडेवाल्या बाबानगरमध्ये त्या ठिकाणी पिण्याचं पाणी या नागरिकांना मिळत नसल्यामुळे त्यांनी टँकरने पाणी पुरवठा केला. की एकीकडे आपण धुळ्यातल्या जनतेला मूर्ख बनवायचं आणि सांगायचं की मी आम्ही दररोज पाणी पुरवठा त्या ठिकाणी करतो आहे आणि एकीकडे टँकरने पाणी पुरवायचं हा प्रचंड विरोधाभास सत्ताधारी भाजपाच्या लोकांनी या ठिकाणी करून ठेवलेला आहे. dhule शहरामध्ये जे तेरा जलकुंभ भरले जातात त्या जलकुंभ बऱ्याचदा प्रचंड प्रमाणामध्ये ओव्हरफ्लो होतात. पाणी पुरवठा विभागाचे जे इंजिनियर्स ओव्हरसिअर आहेत ते या कामाकडे त्यांचं नियोजन शून्य अभावामुळे धुळेकरांना पाण्यासाठी आता अतोनात हाल भोगावे लागत आहेत. त्या संदर्भामध्ये आज आम्ही सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी माननीय आयुक्त मॅडमांची त्या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना आवाहन केलेलं आहे की येत्या पावसाळ्यामध्ये ज्या गेल्या वर्षी आपल्याकडनं चुका झाल्या होत्या त्या चुकांची दुरुस्ती करण्यात यावी. तसेच धुळेकरांना आठ दिवसां कमीत कमी पाच दिवसानंतर देखील या ठिकाणी पाणी त्यांनी उपलब्ध करून द्यावं यासाठी त्यांनी प्रयत्न करावे असं आवाहन या ठिकाणी आम्ही केलं. त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमच्या निवेदनाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये धुळेकरांचा पाणी पुरवठा त्या ठिकाणी सुरळीत करणार आहे. जर सुरळीत नाही झाला तर परत आम्ही एकदा या ठिकाणी आयुक्तांना घेराव टाकून आंदोलन करू.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule loksabha मतदारसंघातील भाजपा व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार do.subhash_bhamre यांच्या प्रचारार्थ बाळापूर उपनगर गावात नमो संवाद कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी उपस्थित नागरिक बंधू भगिनींना dhule मनपाचे माजी महापौर प्रदीप करपे यांनी संबोधित करताना खासदार डॉक्टर भामरे यांनी केलेल्या विकास कामांची माहिती दिली. तसेच पंतप्रधान narendra_modi यांना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान करण्यासाठी आणि dhule loksabha मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी खासदार do.subhash_bhamre यांना विजयी करण्याचं आवाहन प्रदीप करपेंनी केलं. याप्रसंगी माजी महापौर जयश्री अहिरराव, डॉक्टर माधुरी बापना, नगरसेवक संजय पाटील, मंडळ अध्यक्ष बबनराव चौधरी, विनायक मराठे, प्रकाश मराठे, भटू पाटील, फकीरा पाटील, डॉक्टर उत्तमराव पाटील, विजय वाघ आणि समस्त बाळापूर गावातील नागरिक उपस्थित होते.
तयार केलेले आहेत. अशी कितीतरी योजना modi साहेबांच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये आल्या आहेत आणि आपल्याला आपला देश महासत्ता होण्यासाठी modi साहेब हेच ते पंतप्रधान झाले तरच आपला देश महासत्ता होईल. या सर्व गोष्टीचा आपल्या सर्वांना अभ्यास आहे. यांनी आपल्यासाठी बरंच काहीतरी बरेच कामं करून ठेवले, खूप काही विकास केलेला आहे. या दहा वर्षामध्ये आपलं सर्वात महत्वाचं बाळापूर हे गाव, बाळापूर गावातून जी रेल्वे लाईन जात आहे ही जी आपण म्हणजे मला असं वाटतं मी विद्यार्थी दशेत होतो आणि आपण पण काही आपले माझ्या बरोबरचे विद्यार्थी दशेत असतील त्या लोकांना माहिती असेल की मनमाड, dhule, नरडाणा, इंदोर रेल्वे लाईन झालीच पाहिजे. चाळीस ते पन्नास वर्षापासून हे आंदोलन कुठं काही मार्गी लागलेले आहे. आपला सर्वात पहिले बोरवीर ते नरडाणा रेल्वेचं काम चालू झालेलं आहे, जमिनीचं अधिग्रहण झालंय. आपण बघतोय आपल्या गावातूनच जाऊन राहील रेल्वे. आणि सर्वात महत्वाचा विषय आपल्या गावासाठी अभिमानाचा आहे की जे रेल्वे स्टेशन येणार आहे, रेल्वे स्टेशन आपल्या बाळापूरला येणार आहे. हा सर्वात मोठा अभिमान आपल्या गावासाठी आणि हे सर्व काम do.subhash_bhamre साहेबांनी केलेलं आहे. dhule शहराचा मोठा पाणी प्रश्न होता. दहा वर्षापूर्वी जो पा-, पाण्याची dhule शहराची फार मोठी समस्या होती. म्हणजे dhule महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीची सत्ता नव्हती, त्यावेळेस नऊ ते दहा दिवस पाणी येत होतं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यानंतर dhule शहरामध्ये सर्वात पहिले बा-, do.subhash_bhamreंनी काम केलं असेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.